करतो. भाऊ, आपण आपलं मनोगत त्याच ठिकाणाहून व्यक्त करावं. भाऊ, आपणाला विनंती आहे. मी आणि आरुडे साहेबांच्या सौभाग्यवतीनं विनंती करतो, कृपया आपण आता समोर यावं. मी आदरणीय आरुडे साहेबांच्या सौभाग्यवतीनं विनंती करतो, कृपया आपण आता समोर येऊन आदरस्थ बाबा. हॅलो, आदरणीय शरद भाऊ या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करत आहे.
त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं खरं तर आज वन खात्यातली अनेक वरिष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, तालुक्यातले अनेक लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत. यामध्ये बाजार समितीचे माजी सभापती शांताराम बापू चव्हाण, कार्यक्रमाची वेळ बघून मी या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न केला, परंतु आज सुट्टीचा दिवस आहे आणि त्यामुळं थोडंसं अनेक जण उशिरा आले आणि त्यामुळं अजूनही खूप मोठ्या संख्येनं सगळी मंडळी जमणार आहे. परंतु पुढच्या एका कार्यक्रमात जायचं असल्यामुळे मी आल्यानंतर दाजींचा सन्मान केला आणि ते म्हटले दोन शब्द तरी बोलून जा म्हणून थांबलो. खरं तर कोणत्याही विभागातला शासकीय अधिकारी असेल, कर्मचारी असेल, त्यांचा सेवानिवृत्तीचा समारंभ झाला पाहिजे आणि तो सेवानिवृत्तीचा समारंभ हा त्यांच्या नोकरीच्या कारकिर्दीचा एक आढावा असतो, त्यांच्या कार्याचा गौरव असतो. पुढील आयुष्यासाठी त्यांना आपण शुभेच्छा देत असतो, ते आरोग्यासाठी असतो, त्यांच्या आयुष्याच्या वाटचालीसाठी असतात. परंतु वन विभाग हा इतर विभागांपेक्षा खूप वेगळा विभाग आहे आणि या विभागामध्ये ज्यांना ज्यांना काम करायची संधी मिळाली त्यांनी खऱ्या अर्थानं त्यांना निसर्गाचे आशीर्वाद मिळाले. काम करत असताना आरुडे दाजींचं खूप चांगलं सहकार्य लाभलं. त्यांनी आपल्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये चाकण, खेड, मंचर, नारायणगाव या परिसरात काम केलं. खरं तर अनुकंपा तत्वावरती त्यांना या ठिकाणी संधी फॉरेस्टमध्ये मिळाली आणि ती घेत असताना अगदी सुरुवातीला रोजंदारीच्या माध्यमातून आणि नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या पदावर काम करून आज ते वनपाल म्हणून सेवानिवृत्त होत आहेत. आणि या काळामध्ये वन विभागाच्या योजना मनापासून राबवणं, वेळेत फॉरेस्टमध्ये जाणं, वनाचं संरक्षण करणं, लोकांमध्ये जागृती करणं, अनेक ठिकाणच्या आमच्या वन व्यवस्थापन समिती ऍक्टिव्ह आहेत, परंतु दुर्दैवानं अनेक ठिकाणच्या वन व्यवस्थापन समित्यांना त्यांचे अधिकार माहीत नाही, हक्कही माहीत नाही, कर्तव्य माहीत नाहीत. आणि जर वन स्थानिक वन व्यवस्थापन समिती ऍक्टिव्ह असेल तर खूप मोठं काम लोकांना बरोबर घेऊन वनसंपदेचं करता येतं, गावालाही फायदा होतो, विकासाच्या प्रक्रियेला गती मिळते आणि निसर्गाचं देखील त्या ठिकाणी संतुलन राखलं जातं. पण दुर्दैवानं ज्या पद्धतीनं वन व्यवस्थापन समित्यामध्ये आम्ही लोकांनी काम करायला पाहिजे त्या पद्धतीने लोक काम करताना दिसत नाही.
बोरदऱ्यासारखं आमच्याकडं गाव आहे आणि गेल्या अनेक वर्ष स्मशानभूमीला जागा नव्हती, पण फॉरेस्टनी वनव्यवस्थापन समिती प्रस्ताव दिल्यानंतर वीस बावीस गुंठे जागा आम्हाला गावाला दिली. शेवटी फॉरेस्ट खातं हे काय आपलं दुश्मन नाही. बऱ्याच वेळा आपण म्हणतो फॉरेस्टचे नियम कडक आहेत, ते कडक ठेवले तरच फॉरेस्ट जगणार आहे, तरच फॉरेस्ट टिकणार आहे. जर फॉरेस्टने नियम लूज केले तर मग आपण वन ठेवणार नाही आणि वनामुळे त्या ठिकाणी आपला ऑक्सिजन मिळतोय, वनामुळे आपलं त्या ठिकाणी सगळं सार्वजनिक आरोग्य टिकून आहे, वनामुळे पर्यावरणाचं संतुलन आहे. आणि म्हणून मी दाजींचं यासाठी अभिनंदन करेल की एका चांगल्या क्षेत्रामध्ये तुम्हाला काम करायची संधी मिळाली. कारण आपल्या आयुष्यामध्ये आपण कुठल्याही क्षेत्रात काम करतो, सेवानिवृत्त होऊ किंवा थांबू, त्यावेळी आपल्याला समाधान वाटलं पाहिजे, त्याच्यातून आपला आनंद मिळाला पाहिजे. आणि ज्या ज्या माणसांनी फॉरेस्ट विभागामध्ये जे उत्तम काम करून दाखवलं त्याचा त्यांना आनंद आहे, त्याचं त्यांना समाधान आहे. आणि आयुष्यामध्ये सगळ्यात मोठं हे शाश्वत समाधान असतं. आणि म्हणून त्या ठिकाणी आज सेवानिवृत्तीच्या निमित्तानं मी दाजींनी जे काम केलं त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी त्यांना चांगलं आरोग्य लाभावं, कुटुंबासाठी त्यांनी वेळ द्यावा, त्यांच्या ज्ञान, अनुभव, कौशल्याचा फॉरेस्टमधला उपयोग आपल्या गावासाठी, परिसरासाठी देखील व्हावा. रंगनाथ आरुडेंनी मला सांगितलं की दाजींच्याच घर दाजींच्याच घराकडे परिसराकडे रस्ता जातोय आणि मला डीपीसीतून निधी द्या. रंगनाथ भाऊ, मी तो निधी त्यासाठी तुम्हाला देण्याचं काम त्या ठिकाणी केलं, त्याचं लवकर काम आपण सुरू करतोय. पण फॉरेस्टच्या माध्यमातून आम्ही कुंडेश्वरला खूप अनेक उपाययोजना केल्या, पर्यटनाची व्यवस्था केली आणि फॉरेस्टने खूप चांगलं काम करून दाखवलेलं आहे. टेहळणी म्हणून केले, पॅगोडे त्या ठिकाणी केलेत, पूर्ण डोंगराला प्रदक्षिणा मार्ग करण्याचं आमचं नियोजन आहे. तसंच आता कंक साहेबांनी देखील श्री क्षेत्र भामचंद्र डोंगराचा देखील एक उत्तम आराखडा, पर्यावरण पूरक, इको फ्रेंडली पर्यटन हे करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी ते करतायत. आणि म्हणून वन या विषयाकडं आपण देखील नागरिकांनी, जीवनाच्या विविध क्षेत्रातल्या लोकांनी एक आपुलकीनं आस्थेनं पाहिलं पाहिजे, या क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांना समजावून घेतलं पाहिजे, त्यांचे कायदे समजावून घेतले पाहिजे आणि त्यांना अधिक सहकार्य करायचं काम आपण केलं पाहिजे. आणि ते काम निश्चितपणानं दाजी त्यांच्या अनुभवानं, कौशल्यानं करताना आम्हाला त्यांच्या ज्ञानाचा उपयोग होईल, एवढ्या सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो. मी माझे मित्र शिवाजी डावरे पाटील, आमच्या संदीप भाऊचे सर्व मित्रपरिवार यांच्या वतीनं आज या ठिकाणी दाजींचं अभिनंदन करतो. आणि आम्ही या कार्यक्रमाला येत असताना आमचा जो सन्मान तुम्ही केला, थोडा अगोदर याची परवानगी दिली, त्याबद्दल आमच्या फॉरेस्ट विभागाचे आमचे जे संयोजक कार्यकर्ते आहेत त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यक्त केलं. वन खात्याच्या अनेक जबाबदाऱ्यांचे दाखले देत आपण ह्या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. खरं तर दरम्यानच्या काळामध्ये सन्माननीय माजी सभापती आदरणीय माणिक शेठ बांबोरांचं आगमन आहे.